महायुतीचे सरकार काळात शेतकऱ्याच्या आयुष्यात अंधार. मुख्यमंत्री फडणवीस, दोन उपमुख्यमंत्री व शासन मात्र गप्पगार. अतिवृष्टी, ओला दुष्काळ आणि पिकांचे प्रचंड नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या हातात शेतीचे कोणतेही पीक आले नाही आणि दिवाळीचा आनंदही नाही. शासनाने शेतकऱ्यांसाठी केलेल्या ओल्या दुष्काळ तात्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा. प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्या. या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे काळी दिवाळी शिदोरी आंदोलन साजरे करणार असल्याचे यवतमाळ वाशिम खासदार संजय देशमुख यांनी जाहीर केले आहे. वाशिम यवतमाळ मतदारसंघातील शेतकरी राजा संकटात असल्याने शेतकऱ्यांसाठी काळी दिवाळी साजरी करण्याचे आवाहन संजय देशमुख यांनी दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी वेळ दुपारी 12 वाजता यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील सर्व तालुका स्तरावर करण्याचे कळविले आहे.
जय महाराष्ट्र. यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्याचे उभे पीक नष्ट झाले, कर्जाचा बोजा वाढला आणि शासनाकडून अजूनही कोणती ठोस अशी मदत आमच्या शेतकरी बांधवांना मिळाली. या परिस्थितीत शेतकऱ्याच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी यवतमाळ वाशिम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काळी दिवाळी आंदोलन साजरी करण्यात येत आहे. दिवाळीच्या सणासुदीच्या दिवशी आपण गोडधोड पदार्थावर बहिष्कार टाकून आमचे शिवसैनिक आणि शेतकरी बांधव साध्या पद्धतीनं बेसन भाकर, चटणी भाकर खाऊन या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचा निषेध आम्ही नोंदवणार आहे. ही काळी दिवाळी फक्त आंदोलन नाही, तर शेतकऱ्याच्या वेदनेचा आवाज आहे. आम्ही शासनाला स्पष्ट सांगतो की जोपर्यंत दुष्काळ जाहीर होत नाही, कर्जमाफी केली जात नाही आणि शेतकऱ्याची नुकसान भरपाई मिळत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन या ठिकाणी सुरूच राहील. सर्व शेतकरी बांधवांना आणि शिवसैनिक यांना आवाहन करतो की येणाऱ्या 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण चटणी भाकर खाऊन शासनाचा निषेध तहसील कार्यालयासमोर आपण या ठिकाणी करणार आहोत. आपण मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव आणि आमचे सर्व शिवसैनिक या ठिकाणी काळी दिवाळी चटणी भाकर खाऊन, बेसन भाकर खाऊन या ठिकाणी आम्ही साजरी करतो.
Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.